शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषीमित्र धनराज या फेसबुक प्रोफाईल पेजवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपला एक महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे रेशीम शेतीमध्ये एप्रिल व मे, मार्च, एप्रिल, मे या 2 ते 3 महिन्यामध्ये बॅचेस घ्यावी की नाही, घेतल्यास का आपला काय तोटा होतो व जर नाही घेतल्या तर आपला काय फायदा होतो, याबद्दल सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, या शेडमध्ये मी या वर्षीची पाचवी बॅचेस एप्रिलमध्ये घेतली होती. 9 एप्रिलला आपण या शेडमध्ये चॉकी आणलेली होती. तर या बॅचमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये सरासरी बॅच घेण्यास काय नुकसान होतं ते पाहणार आहोत. रेशीम शेतीमध्ये जे आपण बॅच घेत असतो, जे आपण चॉकी आणतो, त्या आळ्यांची जी चॉकी सेंटरमध्ये हॅचिंग होत असते, तेथपर्यंत जो आपण माल विक्री करणार आहे, इथपर्यंत आपल्याला सरासरी रूम टेम्परेचर हे 25 ते 30 डिग्रीच्या आत असायला पाहिजे. तेव्हा आपली आळी ही पूर्ण परिपूर्ण पाला खाते व तेथून पुढे जे कोष बनणार आहे ते 100% परिपक्वतेचे कोष बनतात. जर या ठिकाणी जर टेम्परेचर वाढत असेल, म्हणजे आपल्याकडे सरासरी 35 ते 40, 35-36 डिग्री सेल्सिअस तापमान सध्या आहे आणि अशामध्ये जर आपण ते टेम्परेचर कंट्रोल नाही केले तर आपली आळी ही लूज पडते व आळीला ग्लासरी नावाचा रोगाचा प्रादुर्भाव होतो व आपली बॅच ही फेल जाण्यास कारणीभूत होते. तर यासाठी तर अशी भरपूर कारणे आहे ज्यामुळे उन्हाळ्यामध्ये रेशीम बॅचेस फेल जातात. त्यामध्ये प्रमुख कारण हेच आहे की रूम टेम्परेचर मेंटेन होत नाही. जर उन्हाळ्यामध्ये बॅचेस घ्यायचे असेल तर आपल्याला सरासरी 25 ते 30, 31 डिग्री सेल्सिअसपर्यंत आपलं शेडमधील टेम्परेचर असायला पाहिजे व आर्द्रता जी आहे, ह्युमिडिटी, ती सरासरी 50 डिग्री सेल्सिअस, 50 डिग्रीपेक्षा जास्त असायला पाहिजे. अशा वेळी आपली बॅच ही चांगली निघण्यास मदत होते. आता बरेच शेतकरी उन्हाळ्यामध्ये बॅचेस घेण्यासाठी आपल्या शेडवरती स्प्रिंकलरचा वापर करतात, तसेच बाजूला शेडनेटवरती ठिबक बांधतात किंवा बाजूला बोंद्रे, पोते बांधून त्यावरती पाणी सोडून आर्टिफिशियली रूम टेम्परेचर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांच्या क्वचित बॅचेस ह्या सक्सेस निघतात. त्वरित बाकी उर्वरित बॅचेस ह्या 100% सक्सेस निघत नाहीत, काही पर्सेंटमध्ये सक्सेस निघतात. मॅक्सिमम पर्सेंटेजमध्ये त्या आळ्यांना ग्लासरी नावाच्या रोगाचा प्रादुर्भाव होतून ती बॅचेस फेल जाते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जर आपण मार्च, एप्रिल, मे या 2 महिन्यामध्ये जर आपण आपल्या शेडला विश्रांती दिली तर नक्कीच उर्वरित बॅचेस ह्या सक्सेस निघण्यास मदत होते. बंधूंनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व तुम्हाला रेशीम शेती निगडीत व्हिडिओ पाहायला आवडतात का नाही याबद्दल आपले मत सुचवा. Thank you.